अश्वत्थामा मुलगा आहे द्रोणाचार्यांचा. परीक्षिती, ही कडी फार महत्वाची आहे. ही कडी कळली तर मग भागवताचा अर्थ पुढे कळतो, नाही तर कळत नाही. अश्वत्थामा नावाचा पांडवांकडे एक हत्ती होता, हत्ती. आणि कृष्ण परमात्म्याने विचार केला, या द्रोणाचार्यांनी चक्रव्यूह रचना करून अभिमन्यूला मारलं आणि अर्जुन फार रागवलेला होता आता. तेव्हा देवाने सांगितलं, अजून डबल चक्रव्यूहाची रचना होईल, त्याच्या आत याला मारल्या गेलं पाहिजे. मग काय करायचं? मी सांगतो तसं करा. देव काम करत नाहीये, विचाराने सल्ला देतोय. आणि जर जीवनात मार्गदर्शक चांगला असेल, सल्लागार चांगला असेल, तर किती बी कौरव येऊ द्या, काहीच होत नाही. आला तिकडनं द्रोणाचार्य, युद्ध चालू आहे. आणि भीमाने काय केलं, देवाच्या सांगण्यावरून अश्वत्थामा नावाचा हत्ती होता, त्या हत्तीला एवढ्या जोरात गदा मारला, हत्ती डायरेक्ट आकाशातून खाली पडला. आणि देवाने शंखू वाजवला, सगळ्यांना सांगितलं अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा मेला. सगळीकडे चालू झालं, अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा मेला. आणि बाण मारता मारता कानात शब्द आले द्रोणाचार्यांचा, अश्वत्थामा मेला, माझा मुलगा. बाण हातातून पडला. पण खरं का खोटं तपासलं पाहिजे. आले मग एकच व्यक्ती खरं बोलू शकतो, धर्मराज युधिष्ठिर. युधिष्ठिरा, मी जे ऐकलं ते खरं आहे का? देवाने सांगितलं होतं भाऊ, हे युद्ध आहे, थोडंफार इकडे तिकडे झालं तर जास्त धर्म पंजो नको, आणि तू काही पूर्ण खोटं नाही बोलत आहे. जर त्याने विचारलं तर एवढंच सांगजो, हो अश्वत्थामा मेला. तितक्यामध्ये आम्ही नगाडे चालू करून देऊ, तितक्यामध्ये आम्ही गोंधळ चालू करून देऊ, शंख वाजवणं चालू करून देऊ, आणि मग पुढचं खरं बी सांग की हो अश्वत्थामा मेला, पण तुमचा मुलगा नाही, हत्ती मेला. पण ते हत्ती पुढचं ऐकण्याच्या स्थितीमध्ये द्रोणाचार्य राहणार नाही, तू तुझं काम करून मोकळा हो. आले द्रोणाचार्य, हे धर्मराज, जे मी ऐकतोय ते खरं आहे का? हो गुरुदेव, अश्वत्थामा मेला. आणि धर्माच्या तोंडून ऐकल्यावर तर आता हातपाय गळाले आणि नगाडे चालू झाले, ढोल चालू झाले. आणि मग धर्म सांगतोय, अश्वत्थामा नावाचा मुलगा नाही, अश्वत्थामा नावाचा हत्ती मेला. पण ऐकतं कोण? आणि तितक्यात मागून रथ आला, रथातून द्रौपदीचा भाऊ, की ज्याने माझ्या बहिणीची साडी काढत असताना एक बी शब्द बोलला नाही, मान खाली घालतो का?
तुझी मान कापून टाकेल मी. आणि मग धृष्टद्युम्नचा जन्मच त्याच्यासाठी झाला होता, कारण धृष्टद्युम्नाचा बाप राजा द्रुपद हा द्रोणाचार्यांचा कट्टर वैरी होता आणि माझ्या बापाच्या वैऱ्याला मी मारणार, माझ्या बहिणीच्या वैऱ्याला मी मारणार. आणि मान कापून टाकली त्या द्रोणाचार्यांची. पुढे शकुनी मेला. त्याच्यानंतर दुःशासनाला मारलं भीमाने, छाती फाडली, छातीतलं रक्त घेतलं, द्रौपदीच्या केसांना लावलं. त्याच्यानंतर अनेक राजे महाराजे सगळे मारून टाकले. मग कर्ण पदावर आला. कर्णाने युद्ध चालू केलं. कर्णाने बाण मारला आणि अर्जुनाचा रथ 40 फूट मागे गेला. अर्जुनाचं डोकं काम करेना. अर्जुनाने बी बाण मारला, कर्णाचा रथ 60 फुटापर्यंत मागे गेला. आणि कृष्ण परमात्मा उठून कमरेवर हात ठेवता आणि कर्णाला म्हणता, वाह कर्णा शाबास. अर्जुनाने अजून बाण मारला, 60 फूट पर्यंत कर्णाचा रथ. कर्णाने बाण मारला, 40 फुटापर्यंत अर्जुनाचा रथ मागे जात होता. देव उभे राहायचे, शाबाश कर्णा. आता अर्जुनाला राग आला, तुला डोळे आहे का? तुला कळतंय का काही? काय झालं? अरे मी बाण मारला की 60 फूट मागे जातो रथ, आणि त्याने बाण मारला की 40च फूट जातो, आणि तरी तू म्हणतो शाबाश कर्णा. तुला काही अंतर कळत नाही का? देव म्हणतो असं, खाली ओ खाली, काय इकडे. अर्जुना त्या कर्णाच्या रथावर कोण आहे रे? म्हणे शल्य मामा आहे. अजून? म्हणे तो कर्ण आहे. म्हणे किती जण आहे रथावर? म्हणे 2 जण आहे. आपल्या रथावर किती जण आहे? म्हणे 2च जण आहे. 2 जण आहे. वर हनुमान बटेले, डोंगर लिसन, आणि मी अख्खा ब्रह्मांड लीन बटेले, तरी तू 40 फूट जाईरा ना. उतरू का खाले? हनुमानले उतारू सापडाव बी नाही तू. नको बो बट रे, जाऊ दे रे तात्या, तू राग नको करत जाऊ, मग शहाणपणा नको करू, मार बाण. आणि मग तिथे लाक्षागृहामध्ये जेव्हा ते घर जळालं होतं तर त्याच्यामध्ये नाग आणि नागिन होते. त्याच्यापैकी नागिन जळाली होती, नाग जिवंत होता. आणि तो नाग कर्णाकडे गेला होता की मला एकदा फक्त तुझ्या बाणावर बसू दे आणि माझ्या बाणावर बसून मला त्या अर्जुनाच्या अंगावर फेक, मी त्या अर्जुनाचा जीव घेतो. कर्णाने नाही सांगितलं होतं असं मी छल करणार नाही, पण तरी सुद्धा तो नाग कर्णाच्या त्या बाणावर जातो आणि कर्णाच्या बाणावरून येतो. आणि ज्या वेळेला मग आता तो बाण येतो तर त्या बाणावर इकडनं बाण काही अर्जुन सोडत नाही. कृष्ण परमात्मा 1 फूट रथ जमिनीमध्ये घालतो, तो बाण अर्जुनाच्या डोक्याच्या त्या मुकुटाला लागतो आणि सगळं मुकुट निळं पडतं. देव म्हणतो हा बाण कधी डोक्याला लागला असता मेलता तू. असा घडीघडी दाखवत नको जो, मी सर्वश्रेष्ठ धनुर्धर आहे, तो कर्ण आहे, तो कवी पाटापाटा की जव लुगा तोय तव लुगा तू टेन्शनात राहा. आणि मग अनेक बाण वगैरे चालू झाले. एकच बाण होता महत्वाचा, एकच बाण की तो बाणावर ऑप्शनच नाही. मग भीमानं लग्न केलं होतं एका राक्षसिनी बरोबर. त्या राक्षसनीचं नाव होतं हिडिंबा. काय नाव होतं? हिडिंबा. आणि भीमाला आणि हिडिंबेला एक मुलगा झाला होता घटोत्कच. तो इतला मोठा होता. तो रोज सांगे कृष्णाला, मला बी युद्धात येऊ द्या ना, एक दिन पसारा पट्टाक सुबट असणार. देव म्हणे मी सांगतो त्या दिनीस कालांदिनीस खावाले. घटोत्कचाला सांगितलं देवाने आज ये युद्धामध्ये. आला घटोत्कच, हे फूक मारायचा या कथा बी पडेत लोके, याचा पाय टाकायचा, सगळ्यांना मारत मारत चालला. आता दुर्योधन सांगतो कर्णाला, तू काय करतोय, बाण मार. कर्ण म्हणतो नाही, हा बाण मी फक्त अर्जुनाला मारेल. दुर्योधन म्हणे आपण जग चुकते मारशी ना, तू मार. दुर्योधनाने मजबूर केलं आणि मग कर्णाने बाण सोडला आणि तो बाण घटोत्कचाने हृदयात घेतला. आणि आता घटोत्कच पडणार. देव सांगतोय पडशी तरी त्यासनाच लोकेसणार पड. म्हणजे मरताना सुद्धा चांगलं काम केलं, काही जीवतपणी सुद्धा चांगलं काम करत नाही. आणि मग आता अर्जुनाची आणि कर्णाची आणि जे युद्ध चालू झालं आणि मग अर्जुनाचा म्हणजे कर्णाच्या रथाचं चाक हे जमिनीत गेलं होतं म्हणता. का गेलं होतं? कारण गुरुला खोटं बोलून विद्या प्राप्त केली होती आणि म्हणून कर्णाची मान अर्जुनाने कापली आणि त्या कर्णाला सुद्धा मोक्ष पद प्राप्त झालं. कर्ण विशेष का म्हटल्या जातो, कर्णाला इतकं महत्व का दिलं जातं? कारण जगाचा बाप त्या कर्णाजवळ गेला होता की तू सुद्धा पांडव आहे, कौरवांच्या बाजूने लढू नको, पांडवांच्या बाजूने ये. तेव्हा कर्ण म्हणतो जरी मी पांडव असेल, जरी मी कुंतीचा मुलगा असेल, पण ज्याने माझ्या अपमानात माझा हात धरला मी त्या दुर्योधनाला सोडणार नाही. याला म्हणता मित्र.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
दुःख अडवायला उमरासारखा, दुःख अडवायला उमरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र
आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कोणी, आत्महत्याच करणार नाही कोणी, आत्महत्याच करणार नाही कोणी. एक मित्र असला मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख
अडवायला उमरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. हे वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी,
वाट चुकणार नाही
वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तो मित्र तर आरसासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उमरासारखा, दुःख अडवायला उमरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा,
आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. एक जर मित्र असला मनासारखा मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा.
दोन मित्र पाहिजे, दोन, एक कर्णासारखा आणि एक आरशासारखा. कर्णासारखा का महाराज? की तुम्ही चुकले, तुम्ही वाईट वागताय, तुम्ही अधर्म करताय, पण तरी तुमची साथ सोडत नाही, तो मित्र आहे. नाही तर एखाद माणूस चुकना का त्याला ज्ञान शिकाडणारा भलता राहतं. आम्ही ते सांगेल तू तू निंग रे का वन टाइमले चाल ना तुले तू, आणि आता फशी जायले तर तू ज्ञान शिकाडी राहणार. आणि आरशासारखा का बर? आरसा जे ते सांगस, तू काय आहे, गोरा आहे, नकटा आहे, चिकना आहे, ते आरसा खरं सांगतो. आरसा खरं सांगायला ब्यात नाही. आपला मित्र जर चुकत असेल तर त्याला छाती ठोकून सांगितलं गेलं पाहिजे. आणि
वाट चुकणार नाही जीवनभर कोणी, वाट चुकणार नाही जीवनभर कोणी, एक जर मित्र असला आरशासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा.
कर्ण मेला, मग त्याच्यानंतर कृपाचार्य गादीवर आले. शेवटी अनेक प्रकारचं युद्ध झालं भरपूर. मग शकुनी मेला, दुःशासन, मग शेवटी दुर्योधनाच्या तंगड्या फोडल्या. संपली आपली कथा. आता तुम्ही म्हटलं तरी कथा सांगणार नाही. दुर्योधनाचं मरण म्हणजे कथा संपली. इथूनच चालू केलं होतं ना कथा, इथूनच समाप्त करतो आता. पहिला नियम असं म्हणतो महाराज की मांडीवर गदा मारू नये, हा नियम आहे गदा युद्धाचा. मग त्या मांड्या कश काय फोडल्या? गदा युद्धाचा नियम काय आहे? कमरेच्या खाली आणि टोंग्याच्या वर, गुडघ्याच्या वर गदा मारायची नाही. मग गद्या मारली कस काय? आज तर महाभारताचा ग्रंथ आहे ना, हे सगळंच कधी तुम्हाला कळालं तर आमची गरज काय होती? सगळे कौरव मेले, एकच राहिला दुर्योधन आणि त्यांची बहीण दुश्शला, एकच बहीण भाऊ. युद्ध समाप्त केलं असतं तर रक्षाबंधन झालं असतं, पण नाही, अहंकार झोकू देत नाही माणसाला. आणि मग गांधारीने सांगितलं, हे दुर्योधना बाळा, युद्ध थांबवायचंय का रे? एक तरी देवा ठेव वंशाला. मा 99 भाऊ माझे मेले, माझा कर्ण मेला, पितामह भीष्म पडले, द्रोणाचार्य माझ्यामुळे, आणि जर मी आता युद्ध थांबवलं तर त्यांचे आत्मे मला जगू देणार नाही मा. मग गांधारी म्हणते, एक काम कर, आंघोळ करू नये आणि येताना कपडे न घालता तसा तसा ये. कपडे न घालता एक सुद्धा कपडा अंगाला लावायचा नाही, डोक्यापासून तर पायापर्यंत एक बी कपडा घालायचा नाही, तसाचा तसा ये. दुर्योधनाने आंघोळ केली आणि तसाचा तसा नदीतून आईकडे चालला. देवाला सगळं माहिती होतं, कृष्णाला. कृष्ण परमात्म्याने दुर्योधनाला थांबवलं. ए कुठे चालला? म्हणे आईजवळ. अरे एवढा मोठा झाला, काही कपडे बिपडे घालतो का नाही? नाही, माझ्या आईने सांगितलंय. अरे आईने का सांगितलं नाही? पण कमीत कमी कमरेचा तर भाग झाक. हे बरोबर आहे म्हणे. मग अर्जुन त्या कृष्ण परमात्म्याने दुर्योधनाच्या कमरेपासून तर मांडीपर्यंत झाडाचे पानं लावून दिले. दुर्योधन गेला गांधारी जवळ. याला माहिती नाही असं का सांगितलं, पण देवाला माहिती होतं पुढे काय होणार आहे. गांधारी मातेला दुर्योधनाने सांगितलं, मा मी आलोय, निर्वस्त्र आलाय ना? हो. एक बी कपडा नाही ना अंगावर? नाही. गांधारीने पहिल्यांदा आपली पट्टी खोलली, पट्टी बाजूला केली आणि आपलं जेवढं तेज होतं सगळं वज्र तेज दुर्योधनाला देऊन टाकलं. सगळा दुर्योधन लोखंडाचा झाला. पण जेवढी जागा झाकली होती ते काही लोखंडाची झाली, ती काही मजबूत झाली. आता गांधारीला फार राग आला. मूर्ख आहे, अरे तुला काय सांगितलं होतं? तर मग बिना कपड्यांचा आलो ना. अरे हे पानं कोणी लावले? हे कृष्णाने लावले. त्याने लावले म्हणजे आता तो तुला बी काही ठेवत नाही. मी गांधारी शाप देते त्या कृष्ण परमात्म्याला, ज्याने माझ्या वंशाला दिवा ठेवला नाही त्याच्या वंशाला बी दिवा राहणार नाही. गोपाल कृष्ण भगवान
की जय.
आणि मग तेवढीच बाजू रिकामी होती म्हणून नाईलाजाने. आणि भीमाने जी प्रतिज्ञा घेतली होती, माझ्या बायकोला म्हणतो ना मांडीवर बैस, त्या मांड्या मी फोडेल. इकडे भीमाची प्रतिज्ञा बी खरी करायची होती, दुर्योधनाला बी मारायचं होतं. आणि भीमासाठी स्वतःवर शाप घेतला, त्याचं नाव कृष्ण परमात्मा आहे. फोडल्या मांड्या आणि मांड्या फोडल्या आणि तो पडलेला आहे. आणि मग त्याने अश्वत्थाम्याला सांगितलं होतं पांडवांच्या माना कापून आण, त्याने मुलांच्या माना कापून आणल्या. मग युद्ध झालं होतं, मग ब्रह्मास्त्र उत्तरेच्या गर्भाकडे आणि मग उत्तरेच्या गर्भातून जो जन्माला आला परीक्षित, तू ही कथा ऐकतोय. आली तिथंच पहिल्या दिवसापासूनची. आता म्हणजाना का उलटन छेद बरं का, आली आता कथा इथपर्यंत. मग आता पुढे काय बोलू ना कमलेश महाराज?
ही जी कथा होती ही श्रीमद भागवत महापुराण होतं. याच्यावर जितकं बोललं तितकं. आता आमचे संजय काका आहेत गोकुळधामचे, ते जेव्हा बी कथा ऐकताना त्यांच्याशी मनापासून कथा ऐकतात ते, आणि मनापासून कथा ऐकलेल्याची मंथन करतात. एक गोष्ट नेहमी करता लक्षात ठेवजा, कथा ऐकल्याच्या नंतर 2 घंटे कथेबद्दल बोलायचं नसतं. का बोलायचं नसतं याचा नियम सांगतो. जेव्हा एखादा प्राणी हा खातो, गवत खातो, चारा खातो, तो चारा आहे ना एकदम पट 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 खाऊन घेतो आणि मग कोणी नसलं की त्याचं रवण करतो. काय करतो? पोटातला चारा परत तोंडात आणतो, परत बाहेर काढतो, असं मंथन करतो. तसं इथं सुद्धा तुम्ही ज्ञान घेताय घेताय म्हणजे तुम्ही बुद्धीत टाकताय. आता जसं घेता येईल तसं घेऊन घ्या, पण एकांतात गेल्यावर विचार करा, भीष्म कसा मेला, दुर्योधनाच्या तंगड्या का तोडल्या, त्याने असं काय केलं होतं, अर्जुनाचा रथ खाली काय गेला, त्याच्या बाणावर तो नाग कोण होता, हे आपलं आपलं मंथन करा, त्याच्यावर बोलू नका. आणि बोलले तर तदत पदम तत्वरी मार्गतव्यम यस्मिन कथा निवर्तन्ते भूयः तमेव चाद्यम पुरुषम प्रपद्यन यतः प्रवृत्ती प्रसुता पुराणे. मग मागचे विचार आणि येणारे विचार यांची मॅचिंग होत नाही आणि मग बुद्धीतले विचार बोलल्यामुळे तोंडातून बाहेर चालले जातात आणि त्या कथेबद्दल फारसं मनामध्ये ज्ञान निर्माण होत नाही. ही संज्ञा आहे अर्जुना. म्हणून 18 अध्याय होईपर्यंत अर्जुन मोजकाच बोलला, मनातल्या शंका विचारल्या, त्याची उत्तरं जाणून घेतली आणि उत्तर मिळाल्याच्या नंतर ते रिपिटेशन करून एक ज्ञानज्योत निर्माण केली आणि त्या ज्ञानज्योती ग्रंथाचं नाव आहे श्रीमद भगवद्गीता. आणि श्रीमद भगवद्गीतेच्या चतुश्लोकापासून निर्माण झालं ते श्रीमद भागवत महापुराण. गोपाल कृष्ण भगवान
की जय.